टक्के झाले का नाही अजून?
सरपंच संघटनेचा, सरपंच संघटनेचा, सरपंच संघटनेचा.
आज अ, वर्धा जिल्हा सरपंच संघटनेच्या वतीनं माननीय मुख्य कार्यपालन अधिकारी अ, स- परागजी सोमण यांना आम- सर्व सरपंच संघटनेचे पदाधिकारी आणि सरपंच महोदयांनी आम्ही निवेदन दिलं आहे की वर्धा जिल्ह्यामध्ये जे हे महावितरण कंपनीच्या मार्फत अ, ग्रामपंचायत क्षेत्रातील स्ट्रीट लाईटच्या कनेक्शन काटल्या जात आहे. स्ट्रीट लाईटचे दोन हजार एकवीस सालीमध्ये अ, सरपंच संघटनेने आंदोलन करून या सर्व गोष्टीला स्थगिती दिली होती आणि शासनाने आम्हाला अ, त्याच्यामध्ये अ, एक मदत केली की स्ट्रीट लाईटची बिलं न भरता लाईट आतापर्यंत सुरू होत्या, परंतु आतापर्यंत जे लाईट ब- बिल भरण्याची व्यवस्था होती ती जिल्हा परिषद आणि शासन हे महावितरणला करत होते. परंतु पुन्हा यांनी तोच ब प्रश्न आणला आहे की महावित आपले एम एस याचे स्ट्रीट लाईटचे जे काही बिलं असतील ती ग्रामपंचायतनी भरावे. आणि हे का आलं आहे याचा वर्धा जिल्हा हे एक्सपेरिमेंट किंवा एक प्रयोगशाळा म्हणून या लोकांनी वापरण्याचा प्रयत्न केला आहे की वर्धा जिल्ह्यामध्ये एक अ, शासनाचा आम्ही अ, मोठ्या प्रमाणात आता अ, वर्धा जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायतवर प्रशासक आहे आणि प्रशासक असल्यामुळं प्रशासक याला विरोध करू शकत नाही आणि फार थोड्या ग्रामपंचायती ज्या आहेत त्या सरपंच आहेत आणि त्याही ग्रामपंचायतमध्ये लाईट बिल कापल्या जात आहे. हा अतिशय खेदाची बाब आहे. आज गावं अंधारात चालली आहे आणि या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आणि शासनाला कळवण्यासाठी आम्ही आला की स्ट्रीट लाईटची बिलं कापायची नाही. स्ट्रीट लाईटची बिलं ग्रामपंचायत भरायला तयार नाही असं अजिबात नाही, आम्ही भरायला तयार आहे. मग शासनाला आम्हाला ग्रामपंचायतला एवढा अधिकार द्यावा की जे काही इन्स्ट्रुमेंट महावितरणच्या आमच्या गावामध्ये लागले आहे, मग पोल असेल, डी पी असेल, ऑफिसेस असतील, तिथले कुठले त्यां-, त्यांच्यावरती आम्ही टॅक्स आकारणार, त्यांनी आमचा टॅक्स भरावा, आम्ही लाईटची बिलं भरायला तयार आहे. परंतु हल्ली जे होत आहे ते मोठ्या प्रमाणात बिलं पेंडिंग आहे हे आम्ही मान्य करतो, पण पाणी पुरवठ्याचं कुठलंही बिल आमचं पेंडिंग नाही. फक्त आम्ही स्ट्रीट लाईटची बिलं भरणार नाही, कारण त्याच्यामध्ये शासन आणि जिल्हा परिषद ही बिलं महावितरणा भर-, त्यांनी भरावी, हेच आमची मागणी आहे. दुसरा होता की वर्धा जिल्ह्यामध्ये पाचशे बावीस ग्रामपंचायती आहे, त्याच्यापैकी साडेचारशे ग्रामपंचायतीवर प्रशासक आता लागल्या गेला आहे. आणि श-, आम्ही वर्धा जिल्हा सरपंच संघटना कोर्टात गेली होती आणि कोर्टचा निर्णय आला नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसला की, अ, जवळपास चार महिन्याच्या आत ग्रामपंचायतच्या ताबडतोब निवडणुका घ्याव्यात आणि तीन दिवसामध्ये आम्ही प्रोग्राम लावतो असं एक, अ, ॲफिडेविट, अ, अ, इलेक्शन कमिशनच्या वकिलांनी, अ, कोर्टाला सादर केलं. ते त्याचं इम्प्लिमेंटेशन अजूनही महाराष्ट्र शासनाकडून झालेलं नाही किंवा इलेक्शन कमिशननं केलेलं नाही. म्हणजे हा एक लोकशाहीवर केलेला घात आहे की लोकशाहीमध्ये निवडणुका ह्या सर्वोच्च मानल्या जातात, लोकांचं शासन हे सर्वोच्च मानलं जातं, परंतु आज शास-, मा-, इलेक्शन कमिशन हे या गोष्टीसाठी टाळाटाळ करून राहिलं आणि आ-, वर्धा जिल्ह्यामध्ये फ-, बारा फरवरीपासून जवळपास पाचशे ग्रामपंचायतीवर प्रशासक लागणार आहे. आणि प्रशासक कोण असेल तर प्रशासनामुळं, आ, प्रशासक लागल्यामुळं गा-, मोठ्या प्रमाणात गावात भ्रष्टाचार सुरू आहे.
मोठ्या प्रमाणात पैशाचा अपव्यय सुरू आहे आणि गावाच्या विकासावर कुठलंही लक्ष नाही. गावातला कोणी एखादा माणूस जर बोलला तर त्याला तीनशे त्रेपन्नची भीती दाखवल्या जाते. अशा पद्धतीची एक व्यवस्था ग्रामीण भागात सुरू झाली आहे. म्हणून ग्रा वर्धा जिल्ह्यात जे सर्व प्रशासनाला आणि शासनाला माझी विनंती आहे, कमिशनला माझी विनंती आहे की लवकरात लवकर वर्धा जिल्ह्यातील ग्रामपंचायतच्या निवडणुका ह्या लागल्या पाहिजे आणि लव कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ह्या निवडणुका झाल्या पाहिजे, एवढीच आमची आपल्यामार्फत विनंती आम्ही शासनाला करतो आहे. आमची भूमिका राहणार आहे, जे आम्ही दोन हजार एकवीस साली पवित्रा घेतला होता तोच स-, पवित्रा सरपंच संघटना घेणार आहे. माननीय कार्यपालन अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासित केलं की येत्या पाच दिवसामध्ये आम्ही एम एस सी बीच्या अधिकाऱ्याशी आपली मीटिंग करून देतो संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी, आणि त्या मीटिंगमध्ये काय तोडगा निघतो आहे त्या तोडग्यावर आमची पुढची भूमिका ठरणार आहे.
काय काय भूमिका काय?
आंदोलनाची भूमिका राहील आमची.